अचानक ऑर्डर आली की नाही मला किवीज फूडमध्ये या लागते. इथं आपल्याला पाहिजे ते मिळते. बेस बॉक्स क्रीम हे सगळं मटेरियल घेतलं आणि अडीच वाजता का नाही पिल्लूची शाळा सुटलेली, तिला पण घरला घेऊन जायचं होतं. टल्ल्या मी आम्ही तिघंजण होतो. घरला गेल्या गेल्या का नाही भावानं मी केकला सुरुवात केली बघा. केक बनवायला का नाही बरोबर का नाही तीस मिनटं लागली. तीस मिनिटात केकचा विषय भावानो सप्पईमध्ये असा झाला बघा. लागलंच का नाही स्टिकर बिकर लावलं, व्यवस्थित चिकटवलं. तर केक कसा झाला भावानो कमेंटमध्ये नक्की सांगा. केक पॅक करून घेऊन जायचा विषय सगळ्यात हार्ड असतोय. भावाला आपल्या हाक मारली, ए टल्ले हो भावा चल की तेवढं जाऊन येऊ, केक देऊन येऊ. भाऊ का नाही पहिल्या हाकेलाच येते, त्यामुळे भावाचा का नाही नादच करा नाही. आणि कायम का नाही व्हिडिओज बघून का नाही लाजतच असते. तेवढ्यात का नाही अशा आले तिकडं, ए दाद्या मी पण येणार, मग चल म्हटलं जाऊया. आणि जाता जाता का नाही भावानो हे गाणं लागलेलं बघा.
काय I I I I, काय गाणी लागली? विषय टॉपचा आहे की रे इथं. तेवढंच मम्मीला असं व्हिडिओ घेतल्यावर मम्मी खुश होत्या रे.
जरा काय असं ना मम्मीला असं व्हिडिओ घ्यायला लागते. आणि चिल्लर पार्टी का नाही तिथे केकची नुसती वाटच बघत बसलेली. गेल्या गेल्या बड्डे बॉयला आम्ही सगळ्यांनी मिळून विश केलं. आणि बड्डे बॉयचं नाव माहिती आहे काय आहे? विराट. सगळ्यांनी तिला कमेंट बॉक्समध्ये का नाही हॅपी बर्थडे लिहा. आणि येताना का नाही भावानं हे गाणं लागलं बघा. हे गाणं जे ऐकलो आणि भावानं मी का नाही सप्पेमध्ये का नाही सदम्यात गेलो राव.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.